सलग तिसऱ्यांदा अ, देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री झालेत महाराष्ट्राचे, खूप गर्वाची गोष्ट आहे. काय वाटतंय, कसा माहोल आहे?
या Nagpur चा भूमिपुत्र असलेला देवाभाऊ देवेंद्र देवेंद्रजी, कोणाचा भाऊ, कोणाचा काका, कोणाचा मामा, हा देवाभाऊ ज्याच्याबद्दल आपलेपणा आहे तो सहाव्यांदा निवडून तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होतोय, ही खरोखर अत्यंत आनंदाची भावना आहे आणि ही जनतेमधली भावना आहे. सर्वसामान्य व्यक्तीला देवेंद्र हा देवेंद्रजीपेक्षा जास्त जवळचा वाटतो आणि त्याच्यामुळे प्रत्येकाला आनंद आहे, मनामध्ये भावना आहे की या महाराष्ट्राचा विकास आता थांबणार नाही, तर maharashtra आता जोरदार धावणार आहे देवेंद्रजीच्या नेतृत्वात.
महाराष्ट्राचा विकास आता कुठे जाईल, काय वाटतंय तुम्हाला? शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेत- शेतकऱ्यांची खूप अ, अपेक्षा आहे की देवेंद्र फडणवीस त्यांच्यासाठी काहीतरी करतील, तर काय वाटतंय तुम्हाला की महाराष्ट्राचा विकास यावेळेस कुठे जाईल?
शेतकऱ्यांचा ऑलरेडी बिल माफ केलेला आहे. शेतकऱ्यांचा देवेंद्रजींकडून अपेक्षा आहे. देवेंद्रजी स्वतः शेतकरी आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा जी अपेक्षा आहे ती अपेक्षा खाली निश्चित जाणार नाही. देवेंद्रजींच्या हातून शेतकऱ्यांचा देखील विकास निश्चित महत्वाचा आहे, तो होणार.
सलग तिसऱ्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत. हा नागपूरकरांचा गौरव आहे. नागपूरकरांसाठी अत्यंत गर्वाची गोष्ट आहे की Nagpurचा एक म- साधारण माणूस तिसऱ्यांदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनतोय आणि मुख्यमंत्री पदावर बसतोय. यावेळेस आपण लक्ष्मीनगरमध्ये अ, उपस्थित आहे आणि या इथे आपण बघू शकता की जल्लोष किती जोरदार होतोय. प्रत्येकांच्या मनात हा उत्साह आहे आणि इथल्या लोकांची आपण प्रतिक्रिया नक्की जाणून घेऊ की यावेळेस महाराष्ट्राचा विकास नक्की परपर्यंत जाईल आणि त्यांची काय प्रतिक्रिया आपण हे नक्की जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झालेले आहेत,
देवेंद्र भाऊ देवेंद्र भाऊचं एक नंबर काम आहे. देवेंद्र भाऊ खूप चांगलं काम केलं आहे. ते मुख्यमंत्री बनले, खूपच चांगलं आहे.
काय वाटतंय, मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस बसलेले आहेत, काय अपेक्षा आहे? मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस बसले बसलेले आहेत, काय वाटतं?
खूप आनंद आहे, खूपच अति आनंद आहे. आणि खूपच हुशार आणि आणि सगळ्यांना घेऊन चालणार.
आपण बघू शकता हा उत्साह महिलांमध्ये, म्हणजेच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी इथे उत्साह करतात आहे. अति उत्साहामध्ये हा सोहळा शपथविधी मुंबईच्या आझाद मैदानावर पार पडलाय. आताच काही क्षणापूर्वीच मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीसांनी ग्रहण केलेली आहे आणि त्यानंतर हा जल्लोष अख्ख्या Nagpur शहरामध्ये बघण्यात येतोय. आपण बघू शकता हा जल्लोष मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींचा जल्लोष आहे आणि अत्यंत आनंदात हा जल्लोष पूर्ण होतोय. यावेळेस आपण मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींसोबत उपस्थित आहोत. काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी आहे तुम्ही,
छान मुख्यमंत्री, छान महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून खूप छान देवेंद्र फडणवीस आले. आम्हाला हेच पाहिजे होते, हेच मुख्यमंत्री पाहिजे होते.
काय वाटतंय?
जीत गए भाई, जीत भाई, देवेंद्र भैया जीत गए, और क्या चाहिए? बोलायला शब्दच नाही आहे. आनंदी आनंद, रामराज्य आलेलं आहे, हिंदुत्वाचा विजय असो.
जय maharashtra.
हमारा देवेंद्र आ गया है. हमारा
आम्हा सगळ्यांना दिसतच आहे, त्याच्यामुळे काही बघावं लागत नाही. मुख्यमंत्री शपथ घेतलेली आहे आणि सगळ्या महिलांचा आदर, लाडका भाऊ आहे आमचा, देवा भाऊ, लाडका भाऊ, हा सगळ्यांनी विजय करून दिलेला आहे.
बहुत खुशी हो रही, बहुत ही खुशी हो रही. कॉंग्रॅच्युलेशन देवेंद्रजी. आमच्याकडं खूप खूप अभिनंदन देवेंद्र भाऊचं. खूप छान वाटलं आम्हाला आणि अ, प्रचार करताना खूप आनंद झाला.
हॅलो हॅलो, फोटो निघाला.
आज आमचा आनंद गगनात मावेना. आज आमचा आनंद गगनात मावेना.
आज आमच्या गगनात मावत नाही.
आज आमचा आनंद गगनात मावेना, एवढा आम्हाला खुशी झालेली आहे.
देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी यावेळेस आपल्यासोबत उपस्थित आहे आणि त्यांनी त्यांचा आनंद दोन शब्दात व्यक्त केलेला आहे. आपण बघू शकता इथे गाणे आणि ढोल ताशांसोबत गजर होतोय आणि उप उपमुख्यमंत्र्यांपासनं ते मुख्यमंत्रीचा जो त्यांचा प्रवास होता हा खूप चांगला ठरलाय, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा भारी जीत झालेला आहे आणि त्याच्यानंतर आज मुंबईच्या आझाद मैदानावर मुख्यमंत्री देवेंद्र शिंदेंनी काही क्षणापूर्वीच मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि त्यानंतर Nagpur शहरात प्रत्येक ठिकाणी हा जल्लोष तुम्हाला बघायला मिळणार आहे. कॅमेरा पर्सन मोहन मिश्रासोबत मी अमृता, maharashtra T V twenty four करिता नमस्कार.